seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र आता भूभागाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात असलेले दोन WD आता एकामागे एक उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतील याचा आपण अंदाज घेणार आहोत. महाराष्ट्रात निरीक्षण केलं असता अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसास अनुकूल स्थिती अजून निर्माण झालेली नाही. कुलाबा वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये 26 तारखेला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 27 तारखेला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्याही काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रासहित विरळ स्वरूपात विदर्भाच्या उत्तरेकडून 28 तारखेलाही पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आज 25 तारखेचा अंदाज आपण जर महाराष्ट्राचा घेतला तर गेल्या आठवड्यात महाराष्ट्रात कुठेही पावसाचा प्रभाव निर्माण झालेला नव्हता, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची नोंद नाही. आपण सीजनल मॅप बघितला तर सीजनल मॅपमध्ये कोणताही बदल नाही. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि बुलढाणा, पालघर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्याच्या एकूण सरासरीमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. सरासरी एवढा पाऊस ठाणे, रायगड, रत्नागिरीमध्ये झालेला आहे. इतरत्र मात्र पावसाची घट नोंदली गेली आहे. आज 25 तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं विशाखापट्टणमच्या दरम्यान तीव्रता वाढली आहे. उद्या 26 तारखेला हे क्षेत्र दक्षिण भारतावर प्रभावी होण्याची शक्यता आहे. दिल्लीपासून तर केरळपर्यंत एक पावसाची ट्रपलाईन महाराष्ट्राहून जाण्याची शक्यता 27 तारखेला कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. हा अंदाज स्कायमेटने 28लाही मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, विदर्भामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात शक्यता कायम ठेवली आहे. 29 तारखेला मात्र हे वातावरण निवळण्याची शक्यता आहे. आपण आता बघतो की विशाखापट्टणमच्या दिशेने वादळी वातावरण हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. त्यामुळे उद्या महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे.
27 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अद्याप कायम असून यामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज देण्यात आला आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे आणि उत्तर भारतातील WD अतिशय प्रभावी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मेघगर्जनेसह पाऊस 28ला खास करून अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव या भागात होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पावसाच्या अंदाजासंदर्भामध्ये जर आपण ताजी अपडेट घेतली तर यामध्ये नाशिक पूर्व, मालेगाव, धुळे, नंदुरबारचा पूर्व भाग, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सांगलीपर्यंत हे वातावरण राहील असा अंदाज आहे आणि साधारणपणे हे अंदाज 27-28 पुरता मर्यादित आहे. पावसाचं वातावरण अपेक्षित असल्यामुळे बहुतांश महाराष्ट्रामध्ये एक सरासरी 20 ते 19 अंश सेल्सिअस तापमान पोहोचलं आहे. त्यामुळे आज, उद्या आणि परवा 2-3 दिवस थंडी जाणवणार नाही. साधारण 1 जानेवारीपासून विदर्भाकडून थंडीला सुरुवात होईल असा अंदाज आहे. बघतो की आज उशिरा ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. उद्या मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, नांदेड, परभणी, बीड या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. 27 तारखेपासून मात्र याची सुरुवात बऱ्याच जिल्ह्यात होईल. यामध्ये प्रामुख्याने सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांच्या सुरुवातीला प्रभाव असणार आहे. यानंतर हा प्रभाव नंदुरबार, धुळे, जळगाव याही जिल्ह्यात पसरण्याची शक्यता आहे. 27 तारखेला बऱ्यापैकी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यात याचं वातावरण मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अगदी मुंबईपासून तर अमरावतीपर्यंत, जळगावपर्यंत असं एक वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला जातो आहे. परंतु याचा सारखा प्रभाव जो आहे, ट्रपलाईन जी आहे ती काही ठराविक जिल्ह्यांवरच आहे. 28-29 तारखेपर्यंत हे साधारण वातावरण महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात राहील. 29लाही थोडं मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, विदर्भात तुरळक सरींची शक्यता आहे. मात्र 30 तारखेपासून हे वातावरण पूर्णतः महाराष्ट्रातून कमजोर होईल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 27-28ला पावसाची शक्यता आहे. पुढे मात्र हे वातावरण कमजोर होत जाणार आहे. पुन्हा 1 जानेवारीपासून थंडीचा प्रभाव वाढू लागेल. जसं पावसाचं वातावरण कमजोर होईल तसं थंडीचा जोर वाढणं अपेक्षित राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.